Chiplun Sangmeshwar मतदारसंघात आत्ता तुम्हाला काय वाटतंय, कुणाची सीट येईल किंवा भविष्य कोण तुम्ही उमेदवार निवडून द्याल आणि सध्याची इकडची परिस्थिती कशी आहे, एकंदरीत कल कुणाच्या बाजूने जाताना पाहायला मिळतंय आपल्याला, काय सांगाल तुम्ही याच्याबद्दल?
आमचे लाडके सर आमदार शेखर सर आहेत, हेच आमचेच आवडते नेते आहेत आणि यांनाच निवडून आणायचा आमचा फुल प्रयत्न चालू आहे आणि आम्ही 100% ते निवडून आणणारच. कोणी काय किती गेले की विरुद्ध पक्षावाले आले तरी आम्ही त्यांना काही दाद देणार नाही. बाकी त्यांना कोणाला काय करायचं करू दे, पण आमचे सर निवडून यावेत ही आमची अपेक्षा आहे. तर विकास काम तर अतिशय भरपूर काम चालू आहे आणि अजून खूप प्रयत्न करून त्यांनी विकास काम भरपूर आणले आहेत, हे करून मंजूर करून ते आणि ते होणं गरजेचं आहे.
तुम्हाला इकडचा अंदाज
प्रयत्न करता येते तर आम्ही 100% प्रयत्न करणार. सावड्यातून जास्तीत जास्त लीड आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार. तर काही कार्यकर्ते पैसा वाटत आहेत, पैसा काय येत जातो राहतोच कंपल्सरी. ते पैसा न बघता आम्हाला विकास काम हे महत्त्वाचं आहे. ज्या गावागावामध्ये जेवढे विकास काम होतील तेवढी लोकांची मनं चांगली होतील. पैसा प्रत्येक गावात जाऊन पैसा काय पैसे उपयोगी पडत नाही, काही गोष्टी काही माणूस उपयोगी पडतो आणि आमच्या अडअडचणीला हे शेखर सर धावून येणार आहेत, त्याच्यामुळे आम्हाला त्यांचीच आपण गरज आहे.
आमदार shekhar nikam की prshant yadavजी?
आत्ता तर 2024 विधानसभेला जे आमचे जे उमेदवार आहेत ते prshant yadav म्हणून आम्हाला एक आवडतं व्यक्तिमत्व आहे. आज रोजगार निर्माण करणारा आमदार आहे, होणारा आमदार नक्कीच एक पॉझिटिव्ह आहे आणि जनतेशी मिसळणारा आमदार असावा ही आमची एक प्रतिक्रिया आहे. prshant yadav हे जे आज 6 महिन्यापूर्वी आपल्या जे कोकणात chiplun sangmeshwar मतदारसंघ कॉन्टॅक्टमध्ये आले, जे युवकांसाठी शेतकऱ्यांसाठी जे आज वाशिष्ठ दूध योजना असेल किंवा सहकार क्षेत्र असेल पतसंस्थामार्फत एक उत्तम सहकार्य आहे शेतकऱ्यांना, त्यासाठी prshant yadavसारखं उत्तम नेतृत्व असावं एक सामान्य नागरिक म्हणून माझी इच्छा आहे.
shekhar nikam sir की prshant yadavजी, काय वाटतंय तुम्हाला?
shekhar nikam सर, कारण का आम्ही खेडेपाड्यात आमची मुलं राहतात, तर सगळ्यांना आधार आहे शिक्षणाचा. Shekhar sir, Shekhar sir, Shekhar sir. जर शेखर सरांची ही संस्था नसती तर आमची मुलं कोल्हापूर किंवा मुंबईसारख्या ठिकाणी शिकायला जाऊ म्हणजे तेवढे ऐपत नाही इथल्या शेतकऱ्यांची तरी, म्हणून शेखर सर, एक व्यक्ती म्हणून शेखर सर.
शेखर सर की prshant yadavजी,
शेखर सर.
काय सांगाल कारण तुमचे, त्यांना नेतृत्व तुम्हाला त्यांचं नेतृत्व हवंय, काय सांगाल त्याच्याबद्दल?
शेखर सरांबद्दल सांगायचं म्हणजे खूप काही आपण सांगू शकतो. एक शांत, संयमी, सुसंस्कृत असं नेतृत्व आहे ते आणि आज समाजाला याची खरोखर गरज आहे की ज्याच्यावर आपला सगळा सर्वसामान्य माणूस अवलंबून आहे. जसं शैक्षणिक क्षेत्र, जसं फार मोठ्या प्रमाणात शैक्षणिक क्षेत्र म्हणजे विविध ट्रेड त्यांच्याकडे आहेत आणि इथल्या सर्वसामान्य मुलांना उच्चस्तरीय शिक्षण इथे मिळू शकते सरांच्या माध्यमातून.
सह्याद्री शिक्षण संस्थेच्या माध्यमातून हे शैक्षणिक आपल्याला जे पाहिजे ते तिथे शिक्षण मिळू शकतं. आणि अशा अनेक सर्वसामान्यांच्या मुलांना सरांनी मोफत शिकवलेलं आहे की ज्या ज्यावेळी त्यांना गरज लागेल त्या त्यावेळी त्यांची आर्थिक सुद्धा मदत केली की आर्थिक काही तरतूद करायची असेल तर त्यांनी केलेले आहे. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे या 5 वर्षामध्ये त्याची ऐतिहासिक अशी नोंद व्हायला पाहिजे की 2500 कोटीचा विकास निधी या मतदारसंघामध्ये सरांनी आणला. यापूर्वी कधीही जे कोणाला शक्य झालं नाही. आमचं नेतृत्व असं आहे की ज्यांनी कधी त्यांच्या कोणावरती टीका करत नाहीत, सुसंस्कृत असं आमचं नेतृत्व आहे. त्यामुळे आम्ही कार्यकर्तेही कोणावर टीका करत नाही की त्याने हे केलं नाही ते केलं नाही, हे आम्ही कधी बोलत नाही. तर आमच्या सरांच्या आमच्या नेतृत्वाच्या तोंडातून असं कधी नाही टीका टिप्पणी होत नाही. त्यामुळे आम्ही कोणावरती त्यांनी काहीच केलं नाही असं बोलू शकत नाही. पण आमच्या नेतृत्वाने जे केलंय ते प्रखरपणे सांगितलं पाहिजे की 2500 कोटी निधी आणायचं म्हणजे ते काही अशक्यप्राय गोष्ट आहे आणि ती सरांनी आम्ही शक्य करून दाखवले. भविष्यात पुढच्या 5 वर्षात जर या नेतृत्वाला संधी मिळाली तर आमच्या मतदारसंघाचा कॅलिफोर्निया होऊ शकतो. विविध त्यांच्या ज्या डोक्यामध्ये असलेल्या संकल्पना, मग ते शैक्षणिक क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, पर्यटन क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये विशेषतः कृषी क्षेत्रामध्ये फार महत्त्वाचं काम करण्याची त्यांची इच्छा आहे. पर्यटनामध्ये त्यांची जेणेकरून या कोकणामध्ये पर्यटन वाढेल, म्हणजे असे विविध प्रकल्प आहेत त्यांची विकसित करण्याची त्यांच्या डोक्यामध्ये फार मोठी कल्पना आहे. तिथं शाना यापूर्वी जनतेला जर संधी दिली 1001% सर निवडून येणारच आहेत, ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. त्याच्यामुळे आम्हाला सर हवे आहेत.
Prashantji Yadav की shekhar nikam सर?
यादव साहेब.
का यादव सर, काय सांगाल?
यादव साहेब आता रोजगारसाठी यादव साहेब आहे. बाकी shekhar nikam काय केलंय नाही अजून. रोजगारसाठी कोण आहे? कोणच नाही बघत आहे. मेन रोजगार महत्वाचा आहे. विकास काय होत राहणार आहे. कुठलाही आमदार जर आला तर विकास तर होणार आहे. पण शेखर रोजगार दूध डेअरीच्या माध्यमातून लोकांना रोजगार मिळतोय, त्यामुळे यादव साहेब चांगलं आहे.
shekhar nikam सर की prshant yadavजी, कोणतं
नक्कीच नक्कीच shekhar nikam सर.
काय सांगाल त्यांच्यात?
कारण आमचा जो हा धामापूर जिल्हा परिषद गट आहे, ह्या गटासाठी जवळपास हे गेल्या 5 वर्षामध्ये 25 कोटी 125 कोटीपेक्षा जास्त कामं सरांनी केली आहेत आणि जी आतापर्यंत कुणीच केली नाहीत. त्यामुळे नक्कीच shekhar nikam सर.
prshant yadavजी की shekhar nikam सर, कोणतं नेतृत्व स्वीकारतात?
ऑफकोर्स shekhar nikamजी.
काय सांगाल त्यांच्याबद्दल?
शांत, सुसंस्कृत, संयमी व्यक्तिमत्व म्हणजे आमचे शेखर सर. घराघरातील लोकांचा आपुलकीचा ठेवा म्हणजे शेखर सर.
shekhar nikam सर की prshant yadavजी, कोणतं नेतृत्व तुम्हाला आवडेल?
नक्कीच 202% शेखर सर. कारण त्याचं असं की गेली 15-20 वर्ष धामापूर जिल्हा गटामध्ये बिलकुल कामं झाली नव्हती, पण नशिबाने आम्हाला शेखर सरांसारखा एक देव माणूस भेटला आणि त्यांनी आपल्या 5 वर्षामध्ये जवळजवळ 125 कोटीचा निधी आणून आमच्या गावाचा विकास असा कायापालट केला की मला वाटतं आम्ही हे स्वप्नात पण आमच्या लोकांनी बघितलं नव्हतं. तर आमच्या लोकांचं असं म्हणणं आहे की पुढची 5 वर्षे आहेत ती पुढची 5 वर्ष आम्हाला शेखर सर आले तर आमचा धामापूर जिल्हा गट आहे तो जवळजवळ आमचा एक सुखमय होईल आणि जे आमच्या अडचणी आहेत, पाण्याच्या समस्या वगैरे त्या सगळ्या सुटतील, जे रस्ते वगैरे आहेत, विकास कामं आहेत ते खरोखर सुटतील आणि आम्ही सुखमय होऊ अशी आमची अपेक्षा आहे. आणि शेखर सरच 100% आम्हाला पाहिजेत. मला वाटतं की 5 वर्षात नाही की शेखर सर पुढची 10-15 वर्षे असावेत, मंत्रिपदावर जावे आणि आमच्या जिल्हा परिषद गटाचा कायापालट व्हावा. तो कायापालट होत असताना chiplun sangmeshwar मतदारसंघाचा सुद्धा कायापालट व्हावा आणि तो 100% होणार याची आम्हाला 100% गॅरंटी आहे. आणि लास्टपर्यंत आम्ही शेखर सरांवर राहणार ही आमची अपेक्षा आहे. आणखीन लोक त्यांना निवडून देणार की भरघोस मताने निवडून येणार आणि आमचा कायापालट शेखर सर करणार.
shekhar nikam सर की prshant yadav?
या ठिकाणी आपण विचारलेल्या प्रश्नाच्या संदर्भात उत्तर देताना आज ज्या ठिकाणी मी उपस्थित आहे, जे ठिकाण आहे हे आमचे ज्येष्ठ काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि आमचे ह्या विभागाचे आणि जिल्ह्याचे मार्गदर्शक स्वर्गीय दाजीसेठ परकर यांच्या स्मृतीस पहिला अभिवादन करतो. आणि या ठिकाणी आम्ही तुम्ही विचारलेल्या प्रश्नाच्या संदर्भात उत्तर देताना माझं उत्तर हेच असणार की आंबेडकरी विचारधारा अवलंबून आम्हाला ज्यांनी मार्गदर्शन दिलं ते आमचे दाजीशेठ परकर यांच्या स्मृती स्मरून सांगतो की यावेळेला आम्ही prshant yadav यांनाच आम्ही यावेळेला निवडून देणार आहे. आणि ते त्याचं कारण असं आहे की सर्वप्रथम मी माझी ओळख म्हणून तुम्हाला सांगतो, मी या जिल्ह्याचा सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष म्हणून शरदचंद्र पवार या गटाचा मी जिल्हाध्यक्ष आहे आणि ह्या मातीतला आहे आणि ह्या आमच्या दाजी शेठच्या तालमीतून मी तयार झालेलो आहे. आणि तयार होत असताना आज आमचं पहिलं कर्तव्य असं आहे की जातीवादी शक्तीच्या बाजूने जो कौल जातोय तो कौल रोखण्यासाठी आम्ही परिपूर्ण प्रयत्न केलेला आहे. आज शेखर सर हे आमचे काही वादी किंवा दुश्मन नाही आहेत, पण त्यांचा जो कौल आहे, त्यांनी जो पक्ष फोडून जे दुसऱ्या ठिकाणी गेलेत हे पूर्णपणे आंबेडकरी समाजाला ते त्याचं दुःख आहे. आणि ते दुःख प्रकट करताना लोकांना असं वाटतं की हा कर्तबगार जरी असला तरी आमच्या विचारधारेला मारक ठरणाऱ्या शेजारी जाऊन बसल्यामुळे आम्ही यांच्या बाजूला जाऊ शकत नाही आणि ती ही माझी ठाम भूमिका आहे. मी सांगतो की या वेळेला आमचे prshant yadav, हे prshant yadav साहेब आहेत, हे एक कर्तबगार आहेत, त्यांच्याकडे विचारधारा समतेची विचारधारा तर आहेच, परंतु बेरोजगारी निर्मूलनाचं जे त्यांच्याकडे तंत्र आहे त्या तंत्राला सगळ्या जाती धर्माचे युवक तिथे त्यांना आज सन्मानाने त्यांच्याकडे बघत आहेत, अपेक्षेने बघत आहेत. आमच्या कोकणामध्ये ह्या भागातले रोजगारासाठी आपली घरदारं, आपली किवाडं बंद करून जे रोजगारासाठी पुणे किंवा मुंबईसारख्या ठिकाणी गेलेत आणि त्यांचे म्हातारे आई वडील ह्या इकडे बंद घराचे राखण करतायत, त्यांना एक आधार, आशेचा किरण म्हणून जर काही इथं रोजगार निर्माण झाला तर आमची पोरं आमच्याजवळ येतील आणि आमचा सांभाळ करतील. अशा पद्धतीचा एक वेगळा व्यूहरचना करून आमच्या साहेबांनी जे इथं जी व्यवस्था केली आहे रोजगाराची, त्यासाठी आमचं पूर्णपणे सहमत राहील की आम्ही सर्वजण ह्या prshant yadav साहेबांच्या पाठीशी आम्ही उभे आहोत आणि prshant yadav साहेबांनाच आम्ही निवडून आणणार.
shekhar nikam सर की प्रशांतजी यादव?
ज्या प्रकारे आज prshant yadav काम करत आहेत मतदारसंघात, त्यांनी जो विकासाचा मुद्दा तसंच तरुणांना रोजगारीचा जो मुद्दा घेतलेला आहे, त्यावर आज जी काय आपल्या कोकणची परिस्थिती आहे आणि जे लोक आपले इथून पुणे मुंबईला जे कोण जात आहेत त्यांना थांबवण्याचा प्रयत्न व रोजगार देण्याचा प्रयत्न हे प्रशांतजी यादव त्यांच्या वाशिष्ठीच्या माध्यमातून करत आहेत. आणि तसं म्हणायला गेलं तर कोकणातील प्रथमच असे उमेदवार असतील जे स्वतःहून त्यांच्या माध्यमातून रोजगार निर्मितीचं काम करत आहेत. आणि ज्या प्रकारे आता BJPने जे काय फोडाफोडीचं राजकारण चालू केलेलं आहे आणि जर तुम्ही त्या बघितलं गेलं तर जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं किंवा इतर काही गोष्टी, महागाई, आज जी खोटी आश्वासनं दिली आहेत लोकांना आणि त्याचा राग जो काय आहे तो महाराष्ट्रातल्या जनतेने येत्या मागच्या लोकसभेला दाखवलेला आहे आणि येत्या विधानसभेत तशीच त्याची पुनरावृत्ती होणार आहे. आणि येत्या काळात प्रशांत यादव हे आमदार म्हणून आपल्या मतदारसंघातून निवडून येणार आहेत.
प्रशांतजी यादव की shekhar nikam?
prshant yadav, पहिलं प्रथम म्हणजे prshant yadav यांना प्राधान्य देण्याचं कारण की आज माझ्या पंचकृषी, माझं गाव मौजे राजीवली, ह्या गावामध्ये पिढ्यानपिढ्या आम्ही तिथे वसतोय आणि तिथला आमचा जो दूध व्यवसाय शेतकरी आहे ह्याला कधी दूध डेअरीत दूध टाकण्याची कधी त्यांना ही माहितीच नव्हती. परंतु prshant yadav सारखा एक तरुण तडफदार आणि बेरोजगारांना रोजगार निर्मिती करून देणारा नेतृत्व या संगमेश्वर चिपळूण मतदारसंघाला लाभलं आणि त्याच्यामुळे आज जो आमचा शेतकरी जो आहे, दूध व्यवसाय शेतकरी जो आहे, आज prshant yadav सारख्या कंपनी म्हणजे दूध डेअरीमध्ये दूध टाकून स्वतःचा व्यवसाय चालू केलेला आहे आणि आज त्यांच्यासारखं नेतृत्व मला वाटतं या या 20 ते 25 वर्षामध्ये असं आता आम्हाला बघण्यात आलेलं नाही आमच्या. आणि आज खरोखर prshant yadav यांनी जो हा व्यवसाय, दूध व्यवसाय केला आहे आणि यांनी दूध डेअरी स्थापना केली, त्याच्यामुळे कोकणातला जो तरुण वर्ग आहे, जो पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी व्यवसायासाठी नोकरीसाठी जात आहे, तो कुठेतरी थांबवण्याचं काम हे prshant yadav साहेबांनी केलेलं आहे. आणि तरी परत आम्ही असं सांगू की prshant yadav हे आमच्या मतदारसंघातून मताधिक निवडून येतीलच, परंतु आम्ही कुणावर टिप्पणी करणार नाही. याचं कारण असं आहे की आमचं नेतृत्व शरदचंद्र पवार साहेबांचं आहे आणि त्यांनी असा दिलेला कोहिनूर हिरा आमच्या ह्या मतदारसंघाला हा उज्ज्वलच होईल आणि उज्ज्वलच राहील, एवढंच बोलून मी इथं थांबतो.